हातापायावरील ॲक्युप्रेशरच्या बिंदूंनी आजार ओळखता येतो, कारण आंतरिक अवयव यांच्या चेतनेच्या मार्गावरील ॲक्युप्रेशरचे बिंदू असतात, तसेच अंतस्रावी ग्रंथीचे बिंदू असतात, तसेच नर्वस सिस्टमचे बिंदू असतात. यावरून मी स्वतः आजार ओळखतो. यावरून आपल्याला काय आजार आहे हो ओळखता येते. उदाहरणार्थ बी पी, शुगर किंवा एखादा जर व्यसनी असेल, दारू पित असेल तरी त्याचा लिव्हरवर परिणाम झाला तर हा निश्चितच दारू पित आहे असं पण ओळखता येतं. अजून म्हणलं तर स्पॉन्डिलिसिस, मानेचा आजार, पाठीचा आजार, कमरेचा आजार किंवा सायटिका किंवा निद्रानाश, पोट साफ होत नाही, बद्धकोष्ठता, दवाखान्यात जे आपल्याला कळत नाही किंवा मानसिक आजारामुळे झालेले जे आजार आहेत ते पण ओळखता येतात. अशा पद्धतीने जे दवाखान्यात ओळ कळत नाही ते आपण ॲक्युप्रेशरच्या बिंदूंनी सहज आजार सांगू शकतो.